नमस्कार. आज 15 जून 2025. आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर बोलणार आहोत.
हो.
म्हणजे आज दिवसभरात काय काय झालं, स्थानिक बातम्या काय सांगतात याचा एक आढावा घेऊ. उद्देश हा की कमी वेळात आपल्याला एकंदरीत चित्र कळावं.
अगदी. आणि आजच्या बातम्यांमध्ये पण बरीच विविधता आहे. हवामान आहे, प्रशासकीय निर्णय आहेत, आंदोलनं पण आहेत.
हो, स्थानिक संघर्ष, काही गुन्हेगारी घटना पण आहेत. तर सुरुवात करूया?
नक्कीच. सगळ्यात आधी हवामान, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. तर भारतीय हवामान विभाग म्हणजे IMDनं कोल्हापूर जिल्ह्याचा जो घाटमाथा आहे ना,
म्हणजे ते डोंगराळ भाग.
हो, तो उंच भाग, तिथे ऑरेंज अलर्ट दिलाय त्यांनी.
अच्छा, म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता.
बरोबर, मुसळधार पावसाचा इशारा आहे. आणि फक्त कोल्हापूरच नाही, रत्नागिरी, रायगडमध्ये तर रेड अलर्ट होता.
अरे बापरे, म्हणजे तिकडे तर परिस्थिती अजून गंभीर होती.
हो, तिथे अतिवृष्टीची शक्यता वर्तवली होती. म्हणजे पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, साताऱ्याचा घाटमाथा इथे सगळीकडेच ऑरेंज अलर्ट होता. पश्चिम महाराष्ट्रात मान्सून आता चांगला सक्रिय झाला हे दिसतंय.
हवामानाचा हा जोर तर आहेच, पण दुसरीकडे प्रशासकीय पातळीवर एक इंटरेस्टिंग निर्णय समोर आलाय, गोकुळ दूध संघाबद्दल.
हो, गोकुळचे नवे अध्यक्ष आलेत, नवीद मुश्रीफ. तर त्यांनी पदभार घेतला आणि लगेच एक निर्णय घेतला.
काय निर्णय?
जी अध्यक्षांसाठीची महागडी गाडी असते ना,
हम्म हम्म असते.
ती त्यांनी न वापरण्याचा निर्णय घेतलाय. आणि एवढंच नाही तर ती गाडी निविदा काढून विकून टाकायची असं पहिल्याच मासिक बैठकीत ठरवलं त्यांनी.
अरे वा, म्हणजे हे एक वेगळं पाऊल आहे, फक्त खर्च कपात नाहीये ही.
नाही नाही, याला एक प्रतिकात्मक महत्त्व पण आहे नाही का? म्हणजे सहकारी संस्थांमधली नेते मंडळी, त्यांची प्रतिमा, त्यांचं सार्वजनिक उत्तरदायित्व याबद्दलच्या अपेक्षा आता बदलतायत.
बरोबर, हा एक सकारात्मक संदेश जातो यातून. पण हे झालं प्रशासकीय. दुसरीकडे अस्वस्थता पण दिसतीये.
हो, माजी आमदार बच्चू कडू यांच्याबद्दलची बातमी आहे. ते त्यांच्या आंदोलनांसाठी ओळखले जातातच, शेतकऱ्यांचे प्रश्न, दिव्यांगांचे हक्क.
हो, तर त्यांच्या अमरावतीतल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरात आंदोलन झालं.
अगदी. कोल्हापुरात दिव्यांग बांधवांनी बरंच आक्रमक आंदोलन केलं.
काय मागण्या होत्या त्यांच्या?
मुख्य दोन मागण्या आहेत. एक म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि दुसरी म्हणजे दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन मिळावी.
कसं होतं आंदोलन?
त्यांनी तावडे हॉटेल चौकात ST बसच्या चाकाखाली झोपून रस्ता अडवला होता, म्हणजे चक्काजाम केला होता.
बाप रे, म्हणजे मागण्यांसाठी थेट रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतली त्यांनी.
हो, प्रतिसाद मिळत नसल्याने हा पवित्रा घेतला गेला.
शेतकऱ्यांचा आणि दिव्यांगांचा हा मुद्दा सुरू असतानाच तिकडे गारगोटी गावात एक वेगळाच संघर्ष पेटलाय.
हो, गारगोटीमध्ये काय झालंय की प्रशासनाने तिथलं हुतात्मा स्मारक हटवलंय.
हुतात्मा स्मारक म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातल्या शहीदांचं.
हो, ते हटवल्यामुळे गावातले लोक खूप संतापले आहेत आणि त्यांनी आता तिथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय.
गारगोटीला तर स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी आहे असं ऐकलंय.
अगदी.
त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत. स्मारकासारख्या भावनिक विषयाला हात घातल्याने हा संघर्ष उभा राहिलाय. म्हणजे प्रशासकीय कारवाई विरुद्ध स्थानिक अस्मिता असा हा सामना आहे.
खरंय. हे झाले सामाजिक आणि स्थानिक पातळीवरचे मुद्दे. पण काही वैयक्तिक पातळीवरच्या घटना पण आहेत आणि त्या खूप गंभीर आहेत.
हो, त्यातली एक म्हणजे चोरीची घटना आहे. मालकाच्या घरी अनेक वर्ष काम करणारा जो ड्रायव्हर होता, त्यानेच चोरी केली.
अरे, विश्वासघातच की हा तर.
अगदी. आणि कारण काय, तर म्हणे शेअर मार्केटमध्ये नुकसान झालं होतं, त्यामुळे 10 लाखांचं कर्ज झालं होतं. मालकाने तर त्याला खूप मदत केली होती म्हणे आधी. विश्वास होता पूर्ण. घराच्या चाव्या वगैरे सगळी माहिती होती त्याला. पण मग आर्थिक अडचण आणि काय म्हणावं याला, विश्वासाचा गैरफायदा घेतला गेला.
परिस्थिती माणसाला कुठे नेते कधी कधी.
बरोबर.
आणि याहूनही एक भयानक घटना आहे शाहूवाडी तालुक्यातली, सावेगावात घडलेली.
हो, ती बातमी खरंच खूप विचलित करणारी आहे. कृष्णा झेंडे नावाच्या एका व्यक्तीने, वय 47 वर्ष त्यांचं, चारित्र्याच्या संशयावरून चक्क आपल्या पत्नीच्या वाढदिवशीच तिच्यावर हल्ला केला, धारधार पारळीने.
काय केलं त्यांनी? बापरे, वाढदिवशी?
हो, आणि हल्ला करण्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलाला घराबाहेर पाठवून दिलं होतं. पत्नी सुरेखा गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
आणि त्यांचं काय झालं, कृष्णा झेंडे यांचं?
हे सगळं केल्यानंतर कृष्णाने त्याच पारळीनी स्वतःचा गळा चिरून आत्महत्या केली.
देवा, किती भीषण आहे. म्हणजे कौटुंबिक वाद, संशय याचं पर्यवसान इतक्या टोकाच्या हिंसेत झालं.
खरंच मन सुन्न करणारी घटना आहे ही.
म्हणजे आज बघा, कोल्हापुरात एकाच दिवशी किती वेगवेगळ्या स्तरावरच्या घटना घडल्या. निसर्गाचा इशारा आहे, प्रशासनाचा एक वेगळा निर्णय आहे, सामाजिक हक्कांसाठी लोक रस्त्यावर उतरलेत, दुसरीकडे स्थानिक अस्मितेचा प्रश्न आहे आणि मग वैयक्तिक आयुष्यातली अशी टोकाची निराशा आणि हिंसा.
बरोबर. या सगळ्या घटना वरवर पाहता सुट्ट्या वाटू शकतात, पण त्या एकत्र पाहिल्या की कोल्हापूर जिल्ह्याच्या आजच्या स्थितीचे अनेक पैलू दिसतात. म्हणजे प्रशासन कसं काम करतंय, लोकांच्या काय भावना आहेत, त्यांची तळमळ काय आहे, आर्थिक ताण काय करू शकतो आणि अगदी घरातले संबंध कुठल्या थराला जाऊ शकतात, हे सगळं चित्र समोर येतं.
खरं आहे. आणि या सगळ्या बातम्या ऐकल्यावर एक विचार मनात येतो की ही जी एकाच वेळी दिसणारी प्रशासकीय कार्यक्षमता आहे किंवा तसा प्रयत्न आहे, दुसरीकडे लोकांची अस्वस्थता आणि आंदोलनं आहेत आणि तिसरीकडे खाजगी आयुष्यातली ही दुःखद वळणं, या सगळ्यांचा एकमेकांशी काही संबंध असेल का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे या वरवर वेगळ्या दिसणाऱ्या घटनांच्या मुळाशी काही समान सामाजिक किंवा आर्थिक धागे असू शकतात का, यावर विचार करायला हवं.
नक्कीच. या घटनांचे दूरगामी परिणाम काय असतील हे बघणं पण महत्वाचं.